नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26-August-2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मुसळधार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 24 आणि 25 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये खूप जबरदस्त बदल होत आहे. तर केरळ आणि कर्नाटक, मुंबईपर्यंत कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे. तसेच कमी दाबाचा पट्टा हा झाशी, कोटा, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भ या भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र 24 आणि 25 ऑगस्टच्या दरम्यान सक्रिय असणार आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 24, 25 आणि 26 ऑगस्ट या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा काही परिसर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. गोवा राज्यात अतिवृष्टीचा जोर राहील. आंध्र प्रदेशाच्या उत्तर पश्चिम भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, हैदराबादलाही मध्यम हलका पाऊस राहील. रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, कोलकाता, धनबाद या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. मात्र महाराष्ट्रात कोकण विभाग ते नाशिकपर्यंत ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून नाशिकच्या आणि उत्तर महाराष्ट्राकडे अतिवृष्टीचा जोर राहील. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून विदर्भातही ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा या भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, गवाली, गोंजी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज असून बेळगावच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज मपासा, बिचोलियम, अंजनेम, वालपई, तिक्सा, अलगोटे, बंडोरा, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायकणी, पोईपकासल, मालवण, मापन, कुडल या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. जसे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा रत्नागिरी जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील. पश्चिम भागात राजापूर, पटण, लांजा, बेलघर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्यात पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, पोंडा, कणकवली, कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज किनी कोडाली, ज्योतिबील, मलकापूर, परोळा, संगरूळ, कोल्हापूर, इचलकरंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी तसेच बिद्री, मुरगुड, निपाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, अचरा, नेसारी, अड्डाला तुफान पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागामध्ये राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबग, इडकल, देवणकाठीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरगुपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बिलर्जत, नागजकुचलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, नरसिंहपूर, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मायानीला मध्यम स्वरूपात राहील. औंध, बडोज, निंदाल, दहिवडी, मोल, दिक्सल, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे, लोणात, आद्राकी या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. मेढा, कोयना, पटण, आरळ, अरवाडे, वसोटपोट अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बहुतांश ठिकाणी राहील. किनारपट्टीकडे भयानक पावसाचा अंदाज. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, दापोली, खेड, चाकदेव आणि पाचपाणी, कलसित, मंदनगर या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये मेढा, वाई, रावडी, महाबळेश्वर, घोगरे, मंदनगर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, कलसित आणि दिवेआगर, श्रीवर्धन या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा बारामती, लुसुंबे मुसळधार स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेल्सेस, परंडा, बिगवन, केटूर, बेगोंडोर, करमाळा या बऱ्याच भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बेलापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
म्हसवड, पिलबी, भालवणी, मौद बुद्रुक, दिगाची, घेरडी, जिनके, सांगोळे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपातील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होर्टी, तुळजापूर आणि वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, वरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात कर्जत, कुलधरण, राशीन, पडेगाव दौंड, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भालवणी, टाकळी आले आणि आळकुटीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, गुडगाव, भगूर, पातळीलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाका, घोडेगाव, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, देगावणे, भक्तापूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, संगमनेरलाई मुसळधार स्वरूपात राहील. लोणी, श्रीरामपूर, तालिकबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसत, पेठ, नरेल या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मीरा भाईंदर, वसई विरार, पालघर आणि सपाले, गोडमाल, वाडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे भयानक पावसाची शक्यताही. वाडा, परळी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवऱ्हे, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवाले, बैशाखरे, खडवाली या बऱ्याच ठिकाणी भयानक पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. अकोला, समशेरपूर, संगमनेरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, सिन्नर, पांढुर्ली, तिरडे, डुबरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, निफाड, मानसाखरे, देवगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोटांबे, चांदवडले जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, सटणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, चिंचली या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालेगाव, नांद्राणे, मेहुंबे, चाळीसगाव, अरबी, बोकरूड, धुळे जिल्ह्याचा काही परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने तुफान पावसाचा अंदाज राहील. देवी दुसाने, अंजाले, सुत्राणे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, नंदुरबार, खरपाली, शहादा तसेच अक्कलकुवा, तलोडा अतिजोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, जैतपूर, गोडी, इसाले, जालोर, चोपडा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कापडणे, अंजंग, अरवी, बोकरूड, धुळे, कुसुंबे, अंजाले इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, फाले स्टेशनलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, मालगाव, नांद्राणे, कन्नड या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, मामदापूर, बारामला मध्यम स्वरूपात राहील. अळगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, वैजापूरला जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजगाव, बिडकीन, धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, वारीगवारी, ईश्वरनगर, पानवाडी, परतुलाई मुसळधार स्वरूपात राहील. गुलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबादलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गेवराई, उमापूरलाई जबरदस्त राहील. मांजलगाव, वडवाणी, सिरसर, सोनपेठलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गेवराई, बीड, करकंब, भालगाव, जांभळीलाई जबरदस्त राहील. एलम चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटभूम, पातूर, खर्डा, चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटचीपेठ, कामेगाव, धाराशिव, बेंबली, बाटंजी, तुळजापूरला जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, मोष्टी, नलदुर्ग, होर्टी, मुरम, अलोट, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लनी, निलंगणा जोरदार स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा, मुरकी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. शिरांतपाल, किंतोट, औसा आणि भाडा, कोंड आणि घाटेगाव, लातूर, रैनापूर, बोकडा, मुरुडलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, उणजुक, जळकोट, रावणकोला, उदगीर, मुरकी या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. देगलूर, जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सेलू, जिंतूर, मट्टा मध्यम स्वरूपात राहील. परतूर, आष्टी, मांजलगाव तसेच सिरसर, सोनपेठलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे कोंडलवाडी, धर्माबाद, पेटुमरी मुसळधार स्वरूपात राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वगैरे मुखेडलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. शिवानी जवलेलाई मुसळधार स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, किनवटला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात औंधला जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, माऊला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कर्जना, खेरडा, परतूर, मरसुललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाचा अंदाज मोटाला, पिंपरी गव्हाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासराखेड या भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला, बुरगाव, मंजू जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जमत, पलसी, अंदुर्णा, पातोडा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, नांदगाव खंडेश्वर, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव खंडेश्वर तसेच धामणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. असेगाव, चांदूर बाजार आणि अंजनगाव सोजी, अचलपूर मुसळधार स्वरूपात राहील.
चिखलदरा, हरिसाल, धारणी, चिखलेडा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, वरुडला जोरदार स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाटके, धारवा जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, धारणीला जोरदार स्वरूपात राहील. पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूर, कॅप इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, निमगुडा, अलिदाबादला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणीकारला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला मुसळधार स्वरूपात राहील. राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूरला जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, तुळजापूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे कुडाली, काटोल, धामणा, नागपूर, कामठी, वाघोली, उमरी, सावनेर आणि घोटी, बडेगाव, बिचवा मध्यम पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील. भंडारा जिल्ह्यात उमरेड, खैरगाव, भिवापूर, गोतंगाव, अडेल, लखनीला मध्यम स्वरूपात राहील. साकोली, संग्रहणीला जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी, करपसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, बारासिवनी, बालाघाटला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तिरा, गोंदिया, गोरेगाव, आमगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, बालिटोला मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, किमटीमेदा, देसिंग, आरमोरी मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, मोरसावली, गडचिरोली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुरमगाव, धनोरा मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंकजनलाई मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आष्टी, मुलचेरा, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.